महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत विधानसभा मतदारसंघ आमदार स्थानिक विकास निधीतून बहिर्जी स्मारक महाविद्यालय परिसरात भव्य स्वरूपाची स्पर्धा परीक्षा अभ्यासिका आणि मार्गदर्शन वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते संपन्न. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रमुख उपस्थिती म्हणून माजी आमदार मुंजाजीराव जाधव, पंडितराव देशमुख, ॲडव्होकेट रामचंद्र बागल, उमाकांतराव शिंदे, नितीन महागावकर, राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभा अध्यक्ष सभापती तानाजी बेंडे, चंद्रकांत बागल, बालूमामा ढोरे, तालुका अध्यक्ष त्र्यंबकराव कदम, ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. आता वसमत तालुक्यातील स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी औरंगाबाद, नांदेड, लातूर, पुणे अशा शहरात जाण्याची गरज पडणार नाही. विद्यार्थ्यांना विविध स्पर्धा परीक्षेचे पुस्तके आणि तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन या केंद्रामध्ये मिळणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे.
स्मारक महाविद्यालय वसमतनगर येथे आज या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या स्थानिक निधीतून अद्ययावत अशा स्वरूपाची स्पर्धा परीक्षा अभ्यासिका आणि मार्गदर्शन केंद्राचं भूमिपूजन आज करण्यात आलेलं आहे. जवळपास एक कोटी रुपये या इमारतीवर खर्च होणार आहे. वसमत परिसरातील कोणत्याही महाविद्यालयातली किंवा कोणत्याही शाळेतल्या विद्यार्थ्यांना या अभ्यासिकेचा लाभ घेता येणार आहे. ही अभ्यासिका या दृष्टीने महत्त्वाची आहे की आता स्पर्धेचं युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये M P S C, U P S C किंवा तत्सम स्वरूपाच्या ज्या परीक्षा असतात त्याच्यातूनच विद्यार्थ्यांना आता रोजगार मिळू शकतो किंवा नोकऱ्या मिळू शकतात. अशा परिस्थितीमध्ये तालुका पातळीवर आमदारांनी जो निधी या शिक्षणाच्यासाठी वापरला तर त्याचा नक्कीच विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये, एकूणच या परिसरातल्या समाज जीवनामध्ये न कायापालट करणारा बदल होऊ शकेल. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन तालुका पातळीवर होणं ही खूप मोठी गोष्ट असते. वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी झालेल्या, मग ते प्रथम दर्जाचे असतील, क्लास वन क्लास टूचे अधिकारी असतील, अशा सगळ्या लोकांचं मार्गदर्शनसुद्धा या केंद्रामधून मिळणार आहे. आणि मला याची खात्री आहे की या परिसरातले विद्यार्थी त्याचा जे लाभ घेतील, त्यांचं जीवन, त्यांच्या कुटुंबाचं जीवन, एकूणच या वसमत परिसरामध्ये त्याचा लाभ होईल, त्याचा खूप मोठा फायदा होईल. या सगळ्या ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये प्रकाश देणारी, सामान्यांचं, बहुजन समाजातल्या विद्यार्थ्यांचं जीवन उजळून टाकणारी मोफत अशा प्रकारची ही सुविधा देणं हे इथल्या समाजधुरीणाचं, इथल्या राजकीय नेत्यांचं खूप मोठं योगदान आहे. बहिर्जी संस्थेचे आदरणीय अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक या कार्यक्रमाला ज्यांनी मार्गदर्शन केलं ते जयप्रकाश साळुंके दांडेगावकर साहेब यांनी सुद्धा या अभ्यासिकेला आणखी संस्थेच्या वतीनं मदत करून या ठिकाणच्या विद्यार्थ्यांचं जीवन उजळून टाकण्याचा एक संकल्प केलेला आहे. मला खात्री आहे की या भागातल्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल आणि त्यांचं जीवन बदलून जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.